नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुम्ही पाहत आहात T V twenty four news Marathi, एक अस्सल ठाम आणि महाराष्ट्राच्या हृदयातून चालणारं न्यूज चॅनल. आज आपण बोलणार आहोत एका अशा राजकीय घटनाक्रमावर ज्याने राज्याच्या सत्तेत आणि शिवसेनेच्या घरात पुन्हा एकदा भावनांचा भूकंप उडवला आहे. एकेकाळी बंड करून मातोश्रीला पाठ फिरवणाऱ्या आमदारांनी आता पुन्हा एकदा आपल्या चुका कबूल करत ठाकरेंच्या दारात शरणागती पत्करली आहे. होय मित्रांनो, ज्या आमदारांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत सत्ता स्वप्न पाहिलं, आज त्यांनाच वाटतंय की मातोश्री हेच खऱ्या अर्थानं घर आहे. पत्रकार परिषदेमध्ये एका आमदाराने स्पष्टपणे कबूल केलं आहे, आम्ही वाट चुकलो होतो, आम्हाला वाटलं होतं की इतर सगळेही आमच्या मागे येतील, पण आता समजलं शिवसेना म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजेच मातोश्री. या आमदारांनी एका ठाम आवाजात सांगितलं, ठाकरे साहेब आम्ही तुमचं घर सोडलं, पण मनातलं आपलेपण कधीच गेलं नाही. आम्हाला पुन्हा तुमचं बळ सम बाळ समजून पक्षात सामावून घ्या. या शब्दामध्ये काय दिसतं मित्रांनो? एक पश्चातापाची भावना, एक अंतर्मनातून उमटलेली ओढ आणि एक सत्य की पैशाच्या किंवा सत्तेच्या मोहात गेलेल्यांनाही अखेर मातोश्रीची आठवण होतेच. आता गुप्त बैठकाही सुरू झालेल्या आहेत. काही आमदारांनी ठाकरेंच्या विश्वासू नेत्यांशी संपर्क साधला आहे आणि आता तर काही जण जाहीरपणे सांगत आहेत की ते ठाकरे गटात परत यायला तयार आहेत. यावर अजून uddhav Thackeray यांनी अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही, पण पक्षाच्या गुप्त बैठकीत त्यांनी याबाबत सविस्तर चर्चा केली असल्याचं समजतंय. तर दुसरीकडे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी प्रसारमाध्यमांसमोर एकच वाक्य उच्चारलं, घरात परतणाऱ्यांसाठी रस्ता कधीच बंद नसतो. ही ओळ, ही भावना खूप काही सांगून जाते. याचा थेट अर्थ असा होतो, मातोश्री अजूनही सर्वांसाठी उघडी आहे, सर्वांसाठी खुली आहे. त्या आमदारांनी ज्यावेळी ठाकरेंची साथ सोडली होती त्यावेळी सगळ्या शिवसैनिकांचं मन दुखावलं होतं. त्यामुळे आता अनेक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणत आहेत, पहिल्यांदा जनतेची माफी मागा, मगच विचार करू. हे देखील लक्षात घ्या की भाजपा आणि शिंदे यांची युती आता डगमगायला सुरुवात झालेली आहे, एकंदरीत डगमगायलाच लागलेली आहे. फडणवीस आणि शिंदे यांच्यात अनेक मुद्द्यांवर मतभेद स्पष्ट होताना दिसत आहेत. निधी अडवणं, निर्णयावर रोख हे चित्र सत्तेच्या अस्थिरतेकडेच इशारा करत आहे. आणि अशाच वेळी मातोश्रीवर पुन्हा एकदा गर्दी वाढत आहे. हेच सिद्ध करतं शिवसेना अजूनही ठाकरेंचीच आहे आणि ठाकरे म्हणजेच mumbai, ठाकरे म्हणजेच महाराष्ट्र. आता तुमचं मत काय आहे? या आमदारांना पुन्हा पक्षात घ्यावं का, की त्यांना जनतेकडून माफी मागायला लावावी? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि हो, जर तुम्ही ठाकरेंचे निष्ठावंत शिवसैनिक असाल, समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि T V twenty four news Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारच्या बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.